काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ सुलभा अरुण कुलकर्णी, राहणार पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुलभाताई सांगतात, श्रीराम. सन 1994-95च्या सुमारास मी पुण्याच्या शिवाजीनगरजवळ शिवानंद टेलरिंग क्लासेसमध्ये सर्व्हिस करत होते. एके वर्षी क्लासची ट्रीप म्हणून क्लासमधील सुमारे 120 विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन प्रथम मोरगाव येथील गणपतीचे दर्शन करून तदनंतर पुढे गोंदवले येथे जाऊन प्रसाद घ्यावा असा आमचा विचार होता. परंतु आम्ही ठरविलेल्या 60 सीटरच्या दोन्ही बस उशिरा आल्यामुळे आम्हाला निघायला उशीर झाला व आम्ही प्रथम गोंदवले येथे जाऊन दर्शन घेऊन प्रसाद घ्यावा व येताना मोरगाव येथे जावे असा बेत आखला. त्याप्रमाणे आमचा प्रवास सुरू झाला व आम्ही गोंदवले येथे सुमारे 1:30-2च्या दरम्यान पोहोचलो. तेथे पोहोचल्यावर सर्वजण प्रथम श्री महाराजांचे दर्शन घेण्यासाठी समाधी मंदिरात जाऊन बसले. परंतु सर्वांची प्रसादाची व्यवस्था बघण्यासाठी मी आणि माझी एक मैत्रीण दोघींनी श्रींचे दर्शन लवकर घेऊन आम्ही दोघी कोठीगृहात गेलो. परंतु तिथे गेल्यावर लक्षात आले की ताट वाट्या वगैरे सगळं पालथे घालून आवराआवर सुरू झाली होती. प्रसाद तर संपला होता. आता एवढ्या सगळ्या जणांना कुठे जेवायला घालावे असा विचार करत असतानाच तेथील सोवळे नेसलेले एक गृहस्थ आम्हाला म्हणाले, जेवणाचा प्रसाद नाही तर एवढा प्रसादाचा शिरा घेऊन जा. असे म्हणून त्यांनी एका पॉलिथिन बॅगेत भरून जवळजवळ 2 किलो शिरा आणून दिला. नाही म्हटले तरी माझे मन थोडे खट्टू झालेच. जेवणाचा प्रसाद मिळाला असता तर बरे झाले असते असे मनात आलेच. अहो पण लेकराचे मन ओळखणार नाही तर ती आपली माऊली कसली?
त्यांनी काय गंमत केली असेल बरं? शिऱ्याच्या प्रसादाची पिशवी घेतल्यावर आपली सर्व मंडळी समाधी मंदिरात दर्शन घेत आहेत तोपर्यंत आपण ग्रंथदालनातील पुस्तके तरी बघावीत या विचाराने आम्ही दोघी तेथे गेलो व श्री महाराजांच्या संबंधी असलेल्या काही पुस्तकांची खरेदी करून जवळजवळ अर्ध्या तासाने सर्वांना प्रसादाचा शिरा खाऊन घेण्यास सांगण्यासाठी समाधी मंदिरात बोलवण्यास गेलो. परंतु तेथे त्यांच्यापैकी कोणीही नव्हते. ही मंडळी मठाच्या बाहेर काही खरेदीसाठी वगैरे गेली की काय या विचाराने आम्ही मठाच्या गेटच्या बाहेर त्यांना बघण्यासाठी जात असताना कुणीतरी सेवेकऱ्याने आम्हाला आवाज दिला व ते म्हणाले, अहो ताई, प्रसाद न घेताच कसे जात आहात? तुमची सर्व मंडळी कोठीगृहात प्रसादाला बसली आहेत. तुम्ही देखील तेथे जाऊन प्रसाद घ्यावा. आम्हाला खूप आश्चर्य वाटले व म्हणून लगबगीने आम्ही दोघी कोठीगृहात गेलो व बघतो तर काय, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी श्री महाराजांचा भोजनाचा प्रसाद ग्रहण करीत होते. मला खूपच आश्चर्य वाटले व श्री महाराजांच्या प्रेमाच्या ममतेच्या जाणीवेने मन भरून आले. नेत्रात अश्रू उभे राहिले. मी तिथल्या तिथेच मनातल्या मनात श्री महाराजांना नतमस्तक झाले. नंतर जेव्हा आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा प्रसाद म्हणून केवळ शिरा मिळाला असता तर माझे मन कसे नाराज झाले होते व म्हणून श्रींनी सर्वांची नेहमीप्रमाणेच प्रसाद म्हणून उत्तम भोजनाची व्यवस्था कशी केली ही घटना मी सर्वांना सांगितली असता प्रथम कोणाचाही त्यावर विश्वास बसला नाही. जेव्हा मी त्यांना सेवेकरी दादांनी दिलेली शिऱ्याची पिशवी दाखवली तेव्हाच त्यांचा विश्वास बसला व सर्वांना श्री महाराजांच्या भक्तवत्सलतेच्या अनुभवाने आनंद झाला. खरंच गोंदवल्यास गेलेला कोणीही तृप्त होऊन आला नाही असे कधी झाले आहे का हो? श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्या सर्व मंडळींना दुपारच्या वेळी जेवणाऐवजी प्रसाद म्हणून केवळ शिरा खाऊन भूक भागवावी लागेल या कल्पनेने सुलभाताईंना वाईट वाटले. ही गोष्ट ताईंच्या मनात येताच दयासिंधू श्रींना त्यांचा कळवळा आला व त्यांनी सर्व मंडळींची तृप्त होईपर्यंत भोजनाची व्यवस्था केली. श्रींच्या प्रेमाच्या अशा वारंवार येणाऱ्या अनुभवांनी साधक त्यांच्यावर प्रेम करू लागतो व हळूहळू त्या प्रेमाचे रूपांतर दृढ श्रद्धा व अढळ निष्ठा यामध्ये होते. पुढे पुढे या निष्ठेचे रूपांतर इतक्या थराला जाते की भक्त त्या दैवताशिवाय इतर कोणत्याही दैवताला मानत नाही, त्यांची कीर्ती ऐकत नाही अथवा स्वतःही त्यांचे गुणवर्णन करत नाही. त्याला आपल्या दैवताशिवाय इतर कसलीही इच्छा राहत नाही व त्याचेच श्रीमुख निरंतर पाहत राहावे व त्याच्या चरणी अखंड वास करावा हाच ध्यास त्यास लागलेला असतो. आता त्याला ना मोक्षाची इच्छा असते ना जन्ममृत्यूच्या येरझाऱ्यांचे भय असते. आपल्या दैवतावाचून त्याच्या जीवाला दुसरे काही हवे असे वाटतच नाही.
साधकाच्या मनाचे हेच दिव्य रूपांतरण अतिशय सुंदर शब्दात शब्दबद्ध करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, न पूजी आणिका देवा, न करी त्यांची सेवा, न मनी या केशवाविण दुजे. काय उणे झाले मज तयापाशी, ते मी मागो काई कवणासी. आणिकांची कीर्ती नाईके न बोले, चाड या विठ्ठलेविण नाही. न पाहे लोचनी श्रीमुखावाचुनी, पंढरी सांडुनी न वजे कोठे. न करी काही आस मुक्तीचे सायास, न भे संसारास येता जाता. तुका म्हणे काही व्हावे ऐसे जीवा, नाही या केशवाविण दुजे. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.